आदित्य कुठे आणि ही आमची मोलकरीण paaru कुठे, मला अजिबात आनंद होणार नाहीये. आम्हाला निर्मिती सावंत म्हणजेच पद्मावतीचा खूप मोठा सपोर्ट आहे.
आम्हालाही सुरुवाती सुरुवातीला हाच प्रश्न होता की आम्ही काय करणार मंगळागौरीच्या कार्यक्रमात.
त्याचा उपयोगच नाहीये काही, कारण तो फार वहिनी वहिनी म्हणजे आई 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 करत असतो. सो तो तिथेच बरा आहे. आम्ही दोघी पुरेसं होत्या सगळ्यांना.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि झी मराठीवर एक मोठा महासंगम घडतोय आणि तो तुम्हाला तर माहितीच आहे, पण त्यानिमित्ताने आज माझ्यासोबत जे दोघं आहेत ना त्यांना बघून तुम्ही शॉक होणार आहे, कारण आता प्रीतमने टीम चेंज केली असं मला वाटतंय.
नाही नाही, टीम चेंज प्रीतम नाही करू शकत, त्याच्याकडे तो ऑप्शनच नाही टीम चेंज करायचा.
पण तुला काय वाटतं, यावं प्रीतमने तुमच्या टीममध्ये?
नाही, त्याचा उपयोगच नाहीये काही, कारण तो फार वहिनी वहिनी म्हणजे आई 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 करत असतो. सो तो तिथेच बरा आहे. आम्ही दोघी पुरेसं होत्या सगळ्यांना.
दोघी पुरून उरतात ना, कशाला पाहिजे तिसरं कोणी.
हां, त्यामुळे आमची दोघींची टीम बेस्ट आहे.
ओके, पण आज एवढा स्पेशल लुक आहे, म्हणजे काय सांगशील ह्या लुकची खासियत काय आजच्या?
हा लुक खरं तर मीच डिझाईन केला आहे स्वतः. हेअर, ज्वेलरी आणि कॉस्ट्युम प्रोडक्शननी प्रोव्हाइड केलेत, पण बाकी सगळं माझ्या डोक्यात आयडिया होती की आपण असं काहीतरी करू. सो मला आवडलाय हा लुक, छान वाटतंय.
पण मला एक सांग, तुला असं तयार व्हायला किती आवडतं आणि एक अशी गोष्ट असते ना की जी या लुकमध्ये पाहिजेच, अशी ती कोणती असते?
नथ
नथ आवडतेच?
खूप आवडते मला नथ, म्हणजे कुठलीही नोजपिन रेग्युलर लाईफमध्ये पण रिंग असू दे, एखादी ऑक्सडाईची रिंग असू दे किंवा छोटासा एक खडा असू दे, मला आवडतो.
वा, खूप छान. पण मला एक सांग प्रीतम, या मंगळागौरीच्या कार्यक्रमात तुम्ही काय करणार आहात असं?
आम्हालाही सुरुवाती सुरुवातीला हाच प्रश्न होता की आम्ही काय करणार मंगळागौरीच्या कार्यक्रमात, पण एक खूप महत्त्वाचं काम आहे सपोर्ट करायचं ह्या सगळ्यांना जे काही करणार आहेत. सो आम्ही ते करतोय, सपोर्ट करतोय. किंवा मग कार्यक्रमात अडचण आणायला आहेतच बरीच लोक, तर <laughs> त्यांच्या मार्फत काही अडचण येऊ नये ह्याची आम्ही काळजी घेतो सगळे.
<laughs> बर, हां,
पण आता अडचणींवर मात तो करणार आहे, पण होऊ देणार आहात का? म्हणजे मला असं वाटतं दिशा आणि तू काहीतरी प्लॅन ठेवलेच असतील ना तुमचे.
तुला माझ्यातला कॉन्फिडन्स बघून वाटतंय ह्यांचे प्लॅन सक्सेसफुल होतील?
म्हणजे मला असं वाटतं यावेळेस बाजी तुम्ही मारणार.
100%, ते चुकलंच नाहीये कधी.
पण तुम्हाला यावेळेस खूप मोठा सपोर्ट आहे.
येस, आम्हाला निर्मिती सावंत म्हणजेच पद्मावतीचा खूप मोठा सपोर्ट आहे, त्यामुळे मजा येते आम्हाला. आणि ते असं ना की अहिल्या किर्लोस्कर आणि लक्ष्मी दळवी त्यांच्या काय म्हणा ऑपोजिट आम्हाला लढताना दोघींना काहीतरी प्रॉब्लेम्स आले असते, पण आता स्वतः पद्मावती आमच्या बाजूनी आहे किंवा आम्ही तिच्या बाजूनी आहे म्हणून मजा येते आम्हाला. म्हणजे आम्हाला माहिती आहे की आम्ही सक्सेसफुल आहोतच आता.
पण एकीकडे आता बघतो आम्ही की आदित्य आणि पारूचं जे लग्न रंगतंय तुमच्याकडे, मला एक सांग की तुला किती आनंद होतोय?
खूप आनंद होतोय. म्हणजे प्रीतमला खूप आधीपासूनच हे व्हावं अशी इच्छा आहे किंवा ह्या पुढेही ती राहणार आहे इच्छा. फक्त आईला कसं सांगायचं हा जो काय एक ही जी काय एक संभ्रम अवस्था आहे त्यातून बाहेर पडायचं कसं हाच विचार अजूनही सुरू आहे. पण लग्न जर आपण जसं तुम्ही बघितलं की लग्न लावून द्यायलाही होतोच मी, सो मी फुल इन्व्हॉल्ड आहे आणि मला असं वाटतंय की त्या दोघांचं काहीतरी छान व्हावं. सो खूप आनंद होईल जर ते पुढे आईने एक्सेप्ट करून जर तसंच काही झालं तर सर्वात जास्त आनंद म्हणजे ऑफकोर्स आदित्य पारू नंतर मलाच होईल.
मला असं वाटतं इथे पण थोडा आनंद झाला पाहिजे.
का ग? नाही म्हणजे आदित्य कुठे आणि ही आमची मोलकरीण पारू कुठे? मला अजिबात आनंद होणार नाहीये, आजही होत नाहीये, उद्याही नाही होणार, जेव्हा मला समजेल हे लग्न झालंय वगैरे.
पण मला एक सांग, मंगळागौर हा जो खेळ आहे आणि तुम्ही दोन मालिका एकत्र येऊन तो खेळणार आहात, किती मजा येते?
खूप मजा येते. आणि मुळात मंगळागौर म्हणजे बायकांचा खेळ, नटायला मिळतंय, छान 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 कपडे, छान छान साड्या मिळतात. आणि एकंदरीत आमची जी चुरस आहे ना पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स आणि निगेटिव्ह, ते एन्जॉय करते. म्हणजे मी असू दे किंवा पूर्वा दिशा असू दे, आम्ही एन्जॉय करतोय ते कॅरेक्टर, ते पात्र, आणि जस्टिस द्यायचा प्रयत्न करतोय कामाला.
तेच, पण हे मंगळागौरचे खेळ आधी कधी खेळलीस? कोणते कोणते खेळ असतात असे सांग.
खेळली आहे, एक मागे इव्हेंट झाला होता तेव्हा, त्या दरम्यान खेळली आहे. आमच्या सेटवर मंगळागौर झाली होती मागच्या वर्षी, तेव्हा खेळली आहे. तेव्हा पण असेच काही काही कांड केले होते मी, कुणाला पाडणं, कुणाच्या पायात पाय घालणं वगैरे वगैरे. आत्ता मला एवढं माहिती आहे, फुगडी असते, काटवटकाना असतो, त्याच्यानंतर बसून एक फुगडी असते, त्या कोंबडा करणं एक म्हणतात, त्यानंतर चौफुला असतो, म्हणजे ती चौघांची फुगडी असते ती असते, झिम्मा असतो, अजून अजून काय असतं,
सुपाचं काय
हा सूप नाचवायचं असतं, कळशी घागर नाचवायची असते, आणि अजून
मला असं वाटतं प्रीतम पण लहानपणी गेला असेल आईसोबत वगैरे, असं कधी नाही गेलास लहानपणी? असं जातात ना काही काही जण की आईसोबत तरी जाऊ असं वगैरे.
लहानपणी नाही, पण चोरून चोरून बघायची एक मागच्या वर्षीच प्रयत्न झालाय आमचा, पण त्यातही फार काही असं कळलं नाही मंगळागौरबद्दल. म्हणजे चोरून बघितलं तेव्हाही फुगडीच घालत होत्या, सो तेवढंच माहिती आहे, फुगडी बस फुगडी, आणि तो एक सुपाचा खेळ जो मागच्या वर्षी बघितला होता, सो तो एक माहिती आहे.
पण तुम्हाला असं नाही वाटत की मुलींनाच सगळे वेगवेगळे खेळ असतात, आमच्यासाठीही काहीतरी असावं?
नाही नाही नाही, असं काही नाही आहे.
खेळावे म्हणजे त्यांचे खेळ त्यांनी खेळावे, असं काही हे नाही आहे की आम्हाला पण खेळायचं वगैरे. आहेत मुलांकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, काही काही गोष्टी खास मुलींसाठी राखीव आहेत आणि ते त्यांचं फार आधीपासूनचं आलेलं काहीतरी एक महत्त्व आहे.
एक्झॅक्टली, सायन्स आहे त्याच्या मागे.
सो ते हां, सायन्स आहे त्याच्यामागे. सो ते त्यांनीच करावे आणि ते त्यांच्यावर शोभतात. असं हे नटणं वगैरे हे मुलांवर कधीही शोभू शकत नाही किंवा आजन्म त्यांना कधी जमणार नाही, झेपणार नाही. सो त्यांचं आहे ते ज्या गोष्टी ज्यांना शोभतात त्या गोष्टी त्यांनी कराव्या असं मला वाटतं.
पण किती कॉम्प्लिमेंट्स मिळालेत या लुकला?
खूप ग. म्हणजे काल खरं तर लुक टेस्ट होती, मी फक्त कॉम्प्लिमेंट्सच घेतेय कालपासून आत्तापर्यंत आणि खरंच मला आवडतंय. मी काय म्हणूयात, मी मजा घेतेय.
येस, पण मला असं वाटतं आता दोघांनी मिळून सांगावं की नेमकं या मंगळागौरीत तुम्ही काय करणार आहात आणि किती मजा घेत, एक असतं ना की आपण असं गोड बोलून काटा काढतो, तसं तुम्ही किती मजा घेत यात सगळा विरोध करणार आहात?
डाव्या डाव्या बाजूला, दिया डाव्या बाजूला डाव्या.
आत्ता एपिसोड वाईज तुम्हाला बघताना ते दिसत असेल की मी खरं तर अहिल्या आणि लक्ष्मीकडून खेळतीये, पण माझा सपोर्ट पद्मावतीलाच आहे. सो त्या ह्यानी मी किती चांगली खेळणार आहे किंवा किती वाईट खेळणार आहे, या हाराव्यात की या जिंकाव्यात म्हणून ते तुम्ही एपिसोड बघूनच तुम्हाला समजेल. मी इथे ते तुम्हाला नाही खुलासा करणार, पण तुम्हाला ते बघताना सगळ्या गमती जमती अजून मजा येईल. जितकी मजा आम्ही घेतोय तितकीच तुम्हीही घ्याल.
येस, नक्कीच. पण आता मला विचारायचं, कसं वाटतंय आमचं मुंबई?
मुंबईतच राहतोय आम्ही दोघेही खूप.
पण आता साताऱ्यात तुमचे इतकं शूट सुरू आहे आणि तुम्ही सातारकरच झालात आता.
हो, ते आहेच. म्हणजे आता मी माझ्या एरियामध्ये आलो परत की मला नवीन काहीतरी दिसतं की अरे हे नवीन झालं, हे नवीन झालं. सो ते आहेच. छान वाटतंय मुंबईत येऊन. मुळात इथे असल्यामुळे मी माझ्या घरून travel करू शकतो.
Rolling and once again action.
रोज Shoot संपल्यावर घरी जातोय, हे मी खूप मिस करत होतो गेली 1.5 वर्ष.
व्यवस्थित थांबवलं.
सो खूप छान वाटतं, खूप भारी वाटतंय. आणि
One more focus.
म्हणजे ते माहीत असतं की आज रात्री घरी जायचं, जे आम्ही साताऱ्यात खूप मिस करतो.
Rolling and पाय पण परत. Rolling action.
Yes, नक्कीच. आणि आता अशीच मजा आम्हालाही देत जा, मनोरंजन करत जा. Thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.